रसिक श्रोते हो नमस्कार. Spectrum Academy आयोजित मराठीची बोलू कौतुके राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेत मी स्पर्धक पाटील अश्विनी ज्ञानेश्वर आपणासमोर विषय मांडते, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. खरंच आमचं भाग्य आहे की आम्ही मराठी भाषा बोलतो. जी भाषा ज्ञानेश्वर माऊलींच्या ओठातून वाहत होती, जी भाषा तुकारामांनी बोलली, ज्या भाषेतून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली, अशी महान अशी मराठी भाषा बोलताना आम्हाला खूप अभिमान वाटतो. जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. ह्या कवितेच्या ओळी ऐकल्या की आपल्याला आपल्या मराठी भाषेचा गौरव वाटतो. पाठीवर हात ठेवून फक्त लढ म्हणा असे म्हणत अनेक असलेल्या तरुणांच्या पाठीचा कणा ताठ करणारे मराठीतील ज्येष्ठ कवी, कथाकार, कादंबरीकार, नाटककार आणि मराठी मनाचा मानबिंदू असलेले कुसुमाग्रज म्हणजेच वि वा शिरवाडकर होय. दिनांक सत्तावीस फेब्रुवारी मराठी साहित्याचे भूषण वि वा शिरवाडकर यांचा जन्मदिवस म्हणून देखील ओळखला जातो. एखादा दिवस साजरा करणं आजकाल किती सोपं होत चाललं आहे. सगळ्यांनी एकत्र मिळून थोडाफार दंगा केला, मोठ्या आवाजात गाणी लावली की झालाच तो दिवस साजरा. उद्या सत्तावीस फेब्रुवारी जागतिक मराठी भाषा दिवस. संपूर्ण जगभरातील मराठी भाषिक हा दिवस मोठ्या उत्साहाने साजरा करतात. पण आपण खरोखर आपली मातृभाषा टिकावी म्हणून प्रयत्न करतोय का? आपल्या दैनंदिन जीवनात मराठीला योग्य दर्जा आपण देतोय का? राज्यभाषा म्हणून मान्यता प्राप्त झालेल्या आपल्या मराठी भाषेला आपण योग्य तो न्याय देतोय का? मराठी असे आमुची मायबोली, जरी आज ती राज्यभाषा नसेचा काळ मागे पडून मराठी राज्यभाषा झाली, त्याला बरीच वर्ष झाली, पण आजच्या घडीला मराठी भाषेची अवस्था चांगली आहे असं कोणी छातीठोकपणे म्हणेल का? महाराष्ट्राच्या शिलेदारांनी जीवाची बाजी लावत अटकेपार नेलेले मराठी झेंडे आजही आपल्या सर्वांच्या मनात फडकत आहेत हे खरंय, पण आपल्या मनातल्या या भावना शब्दबद्ध होताना त्याच सत्यपणाने आपल्यापर्यंत पोहोचतात का, हाही एक प्रश्नच. मराठ्यांचं राज्य अटकेपार गेलं त्यावेळी संपूर्ण भारतातल्या पहिल्या तीन भाषांमध्ये मराठीचं स्थान बळकट होतं. आज ती दहाव्या स्थानावर आहे. पण आपल्या मनात मराठी कितव्या स्थानावर? राजकीय पक्षांनी भाजलेल्या पोळ्या असोत किंवा सामान्य जनतेच्या वरवरच्या पातळीवर केलेला मॉडर्न होण्याचा प्रयत्न असो, नुकसान मराठी भाषेचं झालं.
मराठी भाषा बोलणाऱ्यांची एकूण लोकसंख्या साधारणतः नऊ कोटी आहे. मराठी भाषा नवव्या शतकापासून प्रचलित आहे. मराठी भाषेची निर्मिती संस्कृतमधून निर्माण झालेल्या महाराष्ट्री प्राकृत व अपभ्रंश या भाषांमधून झाली आहे. या उलट मराठी आणि काही अन्य भारतीय भाषांवर संस्कार होऊन संस्कृत भाषा बनली असेही काही विद्वान मानतात. जर इतका प्राचीन वारसा आपल्या मराठी भाषेला लाभलेला आहे तर मग तो वारसा टिकवण्यासाठी आपल्यालाच प्रयत्न करायला हवे. तुम्ही कधी दक्षिणेकडील राज्यांमध्ये गेलात तर तुम्हाला असं दिसेल की त्या राज्यातली लोकं हे त्यांच्याच भाषेत आपल्याशी बोलतात. मग ती भाषा आपल्याला समजो वा ना समजो, हिंदीचा वापर ते अगदीच कमी करतात. आणि आपण काय करतो? समोरच्याला आपली मराठी भाषा समजली नाही तर मग लगेच हिंदीत बोलायला सुरुवात. अरे कशाला, शिकू दे की त्यांना पण जरा मराठी. हल्ली तर दोन मराठी माणसं एकत्र आली तरी हिंदी किंवा इंग्रजीमध्येच बोलतात. का? मराठीत बोलण्याची लाज वाटते? जर आपणच आपली भाषा बोलणं सोडून दिलं तर मग इतर लोकांकडून काय अपेक्षा करणार? मराठी भाषेचा अभिमान बाळगणाऱ्या काही गोष्टी आपणास सांगू इच्छिते. पाकिस्तानमध्ये कराची शहरात असलेली प्रतिष्ठित एन जी वे हायस्कूलचं पूर्ण नाव नारायण जगन्नाथ हायस्कूल असं आहे. मराठमोळ्या नारायण जगन्नाथांनी अठराशे पंचावन्न साली ही शाळा स्थापन केली होती. स्वातंत्र्याआधी मुंबई आणि कराची ही दोन्ही शहरं एकाच प्रांतात येत असल्याने अनेक मराठी भाषिकांची कराचीमध्ये ये जा होती. मग मराठी भाषिक फक्त महाराष्ट्रातच राहतात असं नाही, तर महाराष्ट्राच्या आजूबाजूच्या कर्नाटक, गोवा, गुजरात, छत्तीसगड आणि तेलंगणासारख्या राज्यांमध्येच नाही तर हरियाणा, पंजाब, उत्तर प्रदेश आणि बंगालमध्ये देखील लाखोंच्या संख्येने मराठी भाषा जाणणारे आणि बोलणारे लोक आहेत. आणि हे मराठी भाषिक समाज गेली कित्येक पिढ्या या प्रांतांमध्ये राहत आहेत. मराठी भाषा आणि महाराष्ट्राशी नाळ असणारे समाज पाकिस्तान तर थेट अफगाणिस्तानात आजही आहेत असं सांगितलं तर तुमचा विश्वास बसेल, पण हे खरं आहे. पाक आणि अफगाणिस्तानातल्या बुक्ती, मारी तसंच बलोच समाजाची मुळं महाराष्ट्रातली आहे असं तज्ज्ञांचं मत आहे. पानिपतच्या तिसऱ्या लढाईनंतर विखुरलेल्या मराठा सैन्यातले अनेक गट वेगवेगळ्या प्रांतात स्थिरावले. आता नव्या नावांनी ओळखले जाणारे हे समाज अशा प्रकारे महाराष्ट्रीयन वंशाचे आहेत. हल्ली अमेरिकेत असलेली मराठी भाषिक सुद्धा आपल्या मुलांना मराठी भाषा यावी म्हणून त्यांना अमेरिकेमध्ये मराठी भाषेच्या शिकवण्या लावतात. आणि इकडे महाराष्ट्रातच आपण मराठीमध्ये बोलायला लाजतो. तुम्ही मराठी माध्यमातून शिक्षण घ्या किंवा इंग्रजी माध्यमातून, आपली मातृभाषा तर तुम्हाला यायलाच हवी. इंग्रजी माध्यमातून शिक्षण घेतलेल्या कितीतरी जणांना साधं मराठी वाचताही येत नाही. ही किती लाजिरवाणी गोष्ट आहे नाही का? जेव्हा सरकारी कार्यालयात आपलं काही काम असेल तेव्हा बोलतोच ना आपण मराठीत.
का? कारण मराठी माणसाशी मराठीत बोलल्यावर आपलं काम लवकर होतं. मग इतर वेळी आपण मराठीत का बोलू नये? लोकलमध्ये जर कोणासोबत भांडण झालं ना तर बोलून बघा एकदा मराठीत. जर तो परप्रांतीय असेल ना, पण पुन्हा त्याच्या बापाची सुद्धा हिंमत होणार नाही तुमच्याशी लढायची. पण आपली समस्या अशी आहे की आपण मराठीत बोलायला बघतच नाही. जिकडे बघावं तिकडे नुसतं हिंदी आणि इंग्रजी. जर आपल्यालाच आपल्या मातृभाषेचा अभिमान नाही तर आपल्या पुढच्या पिढीला तरी तो कसा असणार? आपण मराठी भाषिकांनी कायम मराठीचा अभिमान बाळगला हवा. परभाषीय लोकांकडून सुद्धा मराठी भाषेला सन्मान मिळेल. मराठी भाषेविषयीची आपुलकी, प्रेम हे फक्त सत्तावीस फेब्रुवारीपर्यंत मर्यादित न राहता सदैव जपलं गेलं पाहिजे. मराठी तरुण तरुणींनी मराठी भाषेचा गर्व बाळगला पाहिजे. आमच्या नसानसात स्पंदते मराठी असं म्हणत मराठी भाषेच्या संवर्धनासाठी पुढाकार घ्यायला हवा. आता मराठी भाषेने कात टाकली आहे. फिनिक्स पक्षाप्रमाणे आकाशात उंच झेप घेतली आहे आणि या प्रवासात आपण तिला सोबत करणं हे आपलं आद्य कर्तव्यच आणि ते आपण सर्वांनी पार पाडायलाच हवं. तुम्ही हिंदीत बोला, इंग्रजीत बोला, पण जेव्हा शक्य आहे तेव्हा मराठीतच बोलण्याचा प्रयत्न करा. तेराशे वर्षाची परंपरा लाभलेल्या देशात चौथ्यांदा देशात चौथ्या आणि जगात एकोणाविसाव्या स्थानावर असलेल्या आपल्या या मराठी भाषेचा अभिमान बाळगा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या महाराष्ट्राचं मराठीपण जपा. म्हणून पुन्हा एकदा म्हणावंसं वाटतं, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. धन्यवाद.